Audio Jungle.
Hi friend, स्वागत आहे आपलं Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पालघरच्या फेमस यूट्यूब कलाकार ऐश्वर्या हन आणि Diksha Han यांचं लग्न आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, हा व्हिडिओ काही मोठा नाही, हा व्हिडिओ छोटासाच आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग टाईम न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. ऐश्वर्या हन आणि दीक्षा हनच्या आईवडिलांचे सर्वात अगोदर नाव जाणून घेऊया. तर आईचे नाव आहे दीपाली व वडिलांचे नाव आहे चंद्रकांत गमा हन. ऐश्वर्या हन आणि Diksha Han यांचा पत्ता आहे मुक्काम खडकी, काकडपाडा, पोस्ट तलवाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. तर ऐश्वर्या हनच्या नवऱ्याचे नाव आहे महेंद्र झोप, मुक्काम खडकी, काकडपाडा, पोस्ट तलवाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. आणि दीक्षा हनच्या नवऱ्याचे नाव आहे अरुण माधव वरठा, मुक्काम दादडे, आनंदपूर, पालवपाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. तर हळद समारंभ असणार आहे शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आणि शुभविवाह सोहळा वार रविवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटानंतर खडकी, काकडपाडा, पोस्ट तलवाडा येथे. तर माझ्याकडून ऐश्वर्या हन आणि Diksha Han यांना लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. मित्रांनो, पालघरचे यूट्यूबर, यूट्यूब कलाकार, सिंगर यांच्या लग्नात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण या लग्नाला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.